बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसतोय. रात्रीसुद्धा चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे येथे असेच वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. त्यामुळे गावातील अनेक घरांवरील टीनपत्रे उडाली. परंतु यामध्ये घरात झोक्यात झोपलेल्या पाच महिन्याच्या चिमुकलीचा झोका लोखंडी अँगलसह हवेत उडालाय. जवळपास दोनशे फूट अंतर जाऊन ही चिमुकली आणि टीनपत्रे जाऊन पडली. या घटनेत चिमुकलीचा जमिनीवर आदळून जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी घरातील सर्वजण हे जेवण करत होते, तर मृत मुलगी सई साखरे ही दुसऱ्या खोलीत झोक्यामध्ये झोपलेली होती. घरातील साहित्याचे पावसाने नुकसान झाले आहे. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून साखरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, चिखली.